नमस्कार, मी मानस मनोरे. ए बी नाईनच्या टॉप नाईन न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या टाकूया एक नजर आजच्या टॉप नाईन घडामोडींवर. मंत्री उदय सामंत यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक. यवतमाळमधील राळेगाव येथील प्रचार सभेवेळीची घटना. महायुतीच्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी सर्वांना जागा आहे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे वक्तव्य. Udhav Thackarey आणि शरद पवारांच्या पक्षात घराणेशाही आहे. ठाकरे पवारांचा पक्ष केवळ कुटुंबाचे हित जपतो, जे पी नड्डा यांचा घणाघात. प्रचारगीतातून जय भवानी शब्द काढणार नाही, आधी मोदी शहांवर कारवाई करा मग आमच्यावर करा, उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला ठणकावलं. मोदीजींना पाडण्यासाठी सोलापुरात मशिदीतून फतवे निघतात, राम सातपुतेंचा आरोप. माझं डिपॉझिट जप्त करणार असं बोलून राणेंना समाधान मिळतं. चार जूनपर्यंत नारायण राणेंना चांगली झोप लागेल, त्यानंतर त्यांची झोप उडेल, विनायक राऊतांचा नारायण राणेंवर आरोप. आम्ही विदर्भात उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही किती उद्योग विदर्भात आणले, उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना सवाल. राज ठाकरे म्हणजे फुसका लवंगी फटाका, विनायक राऊतांचा टोला. आम्ही फुसकी लवंगी की ॲटम बॉम्ब हे चार तारखेला ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे कळेल, संदीप देशपांडे यांचा विनायक राऊतांना प्रत्युत्तर.